राम प्रहरी एक चिंतन चालू आहे, ते आपल्या सर्वांसाठी प्रकट रूपात सांगत आहे. तसं पाहायला गेलं तर राम आणि कृष्ण ही दोन्ही दैवत संपूर्ण भारतवर्षामध्ये सर्वांच्याच हृदयात अत्यंत खोलवर, अत्यंत गुह्यतम जागी नव्हे, कुटस्थ आत्मा म्हणूनच त्यांना आपण सर्वजण समजतो. आणि स्वाभाविकच आपलं आपणावर जसं प्रेम असतं तसंच आपण राम आणि कृष्णावरती प्रेम म्हणजे खऱ्या अर्थाने स्वप्रेम म्हणूनच तिकडे पाहतो. आता राम आणि कृष्ण या दैवतांचं रहस्य समजून घेण्यासारखं आहे. आपण राम प्रहरी म्हणतो म्हणजेच सकाळच्या वेळेला प्रभात समयी, अशा अर्थी राम प्रहरी म्हणजे राम हे उदित चैतन्याचं किंवा उदित सूर्यप्रकाशाचं म्हणजेच चैतन्याच्या हालचालीचं राम हे अत्यंत प्रखर द्योतक आहे. आणि कृष्ण हे गूढ तत्वज्ञान विषयक आणि जीवनाचं मर्म आणि रहस्य सांगणारं असं तत्व आहे. तर रामाने आपल्या चैतन्याने, आपल्या तेजाने, आपल्या ऊर्जेने सद्गुण प्रस्थापना केली आणि अर्थातच सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा विनाश ही गोष्ट त्याने अत्यंत स्वाभाविकरित्या सहजभावे केली. इतकं करत असताना कुठेही त्याच्या मागे सूड ही प्रेरणा नव्हती. खरं तर अन्याय नष्ट करून न्यायाची प्रस्थापना एवढं एक आणि एकच तत्व त्या रामाने जगापुढे घालून दिलेलं आहे. नव्हे, ज्या वेळेला बाणाने विवळ झालेला रावण अखेरच्या घटका मोजतो तेव्हा त्या रावणाकडे आपल्या बंधूला लक्ष्मणाला जाऊन सांगतो, हे बंधू लक्ष्मणा, जा त्या रावणाकडे जा आणि रावण काय सांगतो ते ऐक. कारण रामाला पूर्णपणे माहीत होतं की तत्वज्ञान जसं रामाला तसंच रावणालाही अवगत होतं. नव्हे, तत्वज्ञानाच्या पातळीला काकणभर सरसच रावण होता, परंतु तत्वज्ञान जीवनात उतरवणं आणि षडविकाराच्या पलीकडे राहणं ही जी गोष्ट रामाला जमली ती रावणाला जमली नाही. आणि ही षडविकारग्रस्तता हीच गोष्ट माणसाच्या अधःपतनाला कारणीभूत होते आणि षडविकारग्रस्ततेमुळेच माणूस सुर असून सुद्धा असुर म्हणजे सुर विस्कटलेला, ताळतंत्र बिघडलेला, बेसूर किंवा भेसूर वागतो आणि मानवच सुराचा असुर कसा होतो हे रावणातून पाहता येतं. तरी सुद्धा तो राम धन्य होय की ज्याने रावणाच्या मूळ विद्वत्तेला, त्याच्या ज्ञानाला शेवटपर्यंत सलाम केला आणि निश्चितच एक आपद धर्म, एक आपत्ती नष्ट करण्यासाठी म्हणूनच जास्तीत जास्त संधी देऊन अगदी नाईलाज झाला तेव्हा त्याने रावणाचा वध केलेला आहे. याच्यातून आपण सर्व निश्चित जाणू शकतो की आपण कितीही शहाणे असू दे, आपण कितीही विद्वान असू दे, आपण कितीही सन्मार्गाने वागणारे असू दे, परंतु सन्मार्गावर वागताना दुर्जन वागणाऱ्या लोकांचा अत्यंत नाईलाज झाला तर जरूर निपात करा, परंतु त्यांना पूर्ण सुधारण्याची संधी द्या. आणि ते जर शक्य झालं नाही तर केवळ आणि केवळ एक संपूर्ण समाजावरचं, राष्ट्रावरचं आणि मानवी अस्तित्वावरचं नव्हे, एकूणच जीवनावरचं अरिष्ट नष्ट करण्यासाठी हिंसेचं आचरण करा. हे राम सांगतो आणि हे आपणाला जाणणं तितकंच महत्वाचं आहे. आणि जो आपण कृष्ण म्हणतो तो तर काय आहे, त्याचा जन्म मध्यरात्री झालेला आहे, तुरुंगात झालेला आहे, अष्टमीला आहे. अष्टमी म्हणजे इकडे सात तिकडे सात आणि मधली तिथी ती अष्टमी, म्हणजे प्रतिपदा ते सप्तमी आणि नवमी ते पौर्णिमा की मावा अमावास्या याच्या मधली तिथी ती अष्टमी. म्हणजे याच्या दोन्ही बाजूला 7 आणि 7, याचा अर्थ जो तराजूच्या मध्यभागी आहे, जो आठव्या तिथीवर आहे, त्याच्यात एका बाजूला 7 तिथी आहेत, दुसऱ्या बाजूला 7 तिथी आहेत आणि तो बिलकुल मध्यभागी आहे, म्हणजे संतुलित आहे. तेव्हा कृष्ण हे संतुलित जीवनाचं अत्यंत प्रखर उदाहरण आहे आणि त्या कारणानेच कृष्णाने जीवनभर संतुलनाचा प्रयत्न केला आणि अगदी नाईलाजाने जेव्हा संतुलन नष्ट होतंय आणि संपूर्ण जीवनाची, संपूर्ण पृथ्वीची, संपूर्ण मानवाची घडीच विस्कटून जाते, तेव्हाच कृष्णाने सुद्धा युद्धाला तयार होऊन स्वतःला जमेल तिथे स्वतः, अन्यथा आपल्या मित्रांद्वारे या सृष्टीतील, या पृथ्वीवरील असुरांचा, असुर याचा अर्थ असुरी वृत्तीच्या माणसांचा नाश केलेला आहे. इथे सुद्धा ध्यानात घ्यायची गोष्ट आहे, कृष्णाची सुद्धा सूड ही प्रेरणा नव्हती. जरी त्याने दुर्योधन, दुःशासन, स्वाभाविकपणे भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण या सर्वांच्या मदतीला जरी त्याने हस्ते परहस्ते अर्जुनाद्वारे किंवा इतर पांडवांकडील योद्ध्यांद्वारे हातभार लावला असला तरी सुद्धा त्याही परिस्थितीत कृष्ण कर्णाचं औदार्य, त्याही परिस्थितीत कृष्ण भीष्माची नीती विसरला नव्हता. इथे कृष्ण सुद्धा चांगल्याला चांगलं म्हणणारा, जाणणारा, त्याला सन्मान देणारा आणि केवळ आणि केवळ समाजाचं संतुलन जर बिघडत असेल आणि समाज वाईट गोष्टीकडे जात असेल तर आणि तरच केवळ युद्धाला प्रवृत्त होणारा होता. इथे सांगायची गोष्ट अशी आहे की आपल्या हृदयात खोलवर असलेली राम आणि कृष्ण दैवत ही कधीही ज्यांची प्रेरणा सूड नव्हती असे होते. सूड ही त्यांची प्रेरणा नव्हती, त्यांची प्रेरणा केवळ आणि केवळ ही पृथ्वी ही मानवजात सुजलाम सुफलाम राहावी, सुखशांती समाधानाने भरून आनंदमय जीवन जगावी अशी श्री रामकृष्णांची प्रेरणा होती. तर या रामकृष्णांकडे नजर टाकताना आपल्या एक लक्षात येईल, जो मानव आहे तो विश्वमानव कसा होईल, मानवच वैश्विक कसा होईल, I that पर्यंत कसा जाईल, या दिशेने प्रत्यक्षात कृतिशील असलेले असे हे कृष्ण आणि राम हे आपले खरं बघायचं झालं तर आपले आत्मसखे आहेत, आपले आत्मबंधू आहेत. नव्हे, ते केवळ आणि केवळ आपल्या हृदयामध्ये असलेलं आत्मतत्वच आहे. या दृष्टीने रामकृष्णांकडे पाहणं हे अत्यंत आवश्यक आहे. इथे सांगायची गोष्ट अशी आहे की माणसापासून विश्वमानव म्हणजेच वसुधैव कुटुंबकम ही वृत्ती जी उपनिषदकालीन होती त्या वृत्तीचा परिपोष करण्यासाठी राम आणि कृष्ण आयुष्यभर झटले. हे लक्षात घेता जेव्हा आपण सध्याच्या काळात म्हणतो आधी देश मग पक्ष आणि मग व्यक्ती, तेव्हा आपल्या एक यातील दोष लक्षात आला पाहिजे की व्यक्ती, पक्ष आणि देश इथे जर आपण थांबलो तर माणूस आणि विश्व माणूस याच्या मधल्याच कुठल्या तरी टप्प्याला आपण थांबतो. जेव्हा माणूस, मी माणूस, माझं कुटुंब, माझं जात पात, धर्म, भेद, समाज, परगणा, राज्य, राष्ट्र आणि विश्व या दिशेने पुढे पुढे जातो तेव्हाच खऱ्या अर्थाने राम आणि कृष्णांचा तो आदर्श आचरत असतो. जर मध्येच तो कुठे थांबेल तर जिथे थांबतो तिथे थांबला तो संपला या पद्धतीने त्याची नीतिमत्ता अनितीमध्ये रूपांतरित होते. शेवटी किती झालं तरी मी माझं हे सुद्धा मर्यादितपण आहे. मग तेच परगण्याचं असो, जातीचं असो, राज्याचं असो, हेही मर्यादित पण आहे. आज आपण बघतो जगामध्ये सर्वत्र उजवे प्रतिगामी लोकांचं राज्य आहे आणि त्या कारणाने सर्वत्र हेवे दावे मत्सर, एकमेकांमध्ये भांडणं लावणं आणि सूड ही प्रेरणा ज्या देशामध्ये आहे त्या देशामध्ये दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की राम आणि कृष्ण आपले आहेत. हे रामकृष्णाचं आपले पण आपल्याला नीट समजलेलं नाही. आणि आज आपले स्पष्ट सांगायचं म्हणजे रामकृष्ण हे आपलं जे आत्मतत्व आहे ते आपण आत्मतत्व अत्यंत कमी प्रतीच्या मार्गाने प्रकट करायचा, व्यक्त करायचा प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी पूजा अर्चा विधी वगैरे अनेक अनेक चुकीच्या गोष्टी याला चुकीच्या यासाठी म्हटलेलं आहे, कारण वसुधैव कुटुंबकम म्हणायचं आणि आपण आपल्या गल्लीपुरतं बोळापुरतं म्हणजे गल्लीक आणि बोळीक असायचं असं जर असेल तर रामकृष्णांचं आम्ही नाव घेतो, हे नाव घेण्याला काही अर्थच नाही. जसं ताकापुरतं रामायण तसा नावापुरता रामकृष्ण वापरणं हे कधीही कुठल्याही सज्जन माणसाला, विवेकी माणसाला, ज्याच्यामध्ये सत असत विवेक जागृत आहे अशा तत्वज्ञानी माणसाला शोभा देणार नाही. आजच्या या सर्व बाजूने कोसळणाऱ्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि एकंदरीने सुडाने धगधगलेल्या या वातावरणामध्ये आज आपणाला रामकृष्ण पुन्हा एकदा मुळातून समजून घेण्याची आणि आपल्या हृदयातील कोंदणात एखादा अमोल हिरा ठेवावा, अमोल मोती बाळगावा, तसा हा आत्मरूपी मोती आपणाला जपण्याची गरज आहे. राम हे तेजाचं तत्व आहे आणि कृष्ण हे तत्वज्ञान जाणणारा, सांगणारा आणि व्यवहारात ते आचरणारा असं कृष्ण तत्वज्ञान आहे. म्हणून जो तत्वज्ञान जीवनात सांगतो, आचरतो आणि इतकं करून निरपेक्ष पद्धतीने निपक्षपाती जीवन जगतो तो कृष्ण, तो कृष्ण, तो कृष्ण. कृष्ण म्हणजे आकर्षणाचं केंद्रबिंदू बनलेला आहे आणि तो राम, तो राम, तो राम म्हणजे तेजाचं निधान बनलेलं आहे. तर तेजो निधान राम आणि तत्वज्ञान जगणारा, सांगणारा, वागणारा आणि अत्यंत उच्च प्रतिभेचा आणि मानवाकडून विश्वमानवाकडे नेणारा कृष्ण, ही जी आपली दैवत आहेत ही आपली दैवत आपण नीट समजून घेऊन ती तशीच्या तशी अंतरंगात जपायची आहेत आणि त्या दृष्टीनेच आपलं वर्तन असायचं आहे असं या चिंतनाद्वारे आपणाला सांगू इच्छितो. पहा, आपणाला पटलं तर जरूर आपण घ्याल, अन्यथा जे होईल ते ईश्वरी मर्जीने होईल असं सांगतो, म्हणतो आणि तत्सत ब्रह्मार्पणमस्तू या पद्धतीने श्री रामकृष्णार्पणमस्तू म्हणून आजचं चिंतन अत्यंत हृदयाच्या तळमळीतून जे आलेलं आहे ते आपल्या पुढे मांडतो. आपण सज्जन आहात, चिंतनशील आहात, विचारशील आहात आपण निश्चितच याचं चिंतन कराल अशा विश्वासाने सर्व काही रामकृष्णार्पणमस्तु. ओम शांती शांती शांती.